आज माझ्या घरी लाडाची नवसाची गौराई माझी असली मोहरली खुलली कळी मोकळ्या.
Good morning, welcome back to today's vlog. तुम्हाला आत्तापर्यंत लक्षात आलं असेल की मी डेली व्लॉग करण्याचा प्रयत्न <laughs> करते. मी खूप कष्ट करते डेली व्लॉग टाकण्यासाठी, कारण की मला असं वाटलं की आपण खूप मागे पडलो आहे आणि कन्सिस्टन्सी माझी लॉस झालेली आहे. पण हरकत नाही, मी आता ती डेली व्लॉग टाकून कदाचित सुधरवेन अशी आशा आहे. आणि मी आज सकाळी 4:30 वाजता उठून व्लॉग एडिट करून टाकलेला आहे वेळेत. रोज 11 वाजता माझा व्लॉग येणार आहे रोज. So please please subscribe my channel आणि मी प्रयत्न करेन की कन्सिस्टंटली व्हिडिओ टाकेन. सो आज विशेष काय नाही, पण विशेष आहे, आज गौरी आगमन आहे आणि आजूबाजूला इतकं मंगलमय वातावरण आहे. सो याराला अशा तुम्हाला लक्षात आलं असेल की तिला गाण्याची खूप आवड निर्माण झालेली आहे आणि ती भरपूर गाणी म्हणजे आपसूक बोलून जाते. आज तिने नवीनच गाणं म्हटलं आणि मला असं झालं की बापरे, हेही गाणं तिला येतं. सो माहीत नाही तिला कशी काय आवड निर्माण झाली आणि तिच्या लक्षात राहतात खूप सारी गाणी. सो असंच आज एक गौरी आगमन आहे, तर म्हटलं असंच एक तिच्या आवडीचं आणि आमच्याही आवडीचं गाणं तिला लक्षात राहिलेलं आहे, तिला पाठ झालेलं आहे. तर बघूया ती पहिल्या टेकमध्ये व्यवस्थित म्हणते की नाही. तर गौरी आगमनाचं हे छानसं गाणं मी तिच्या आवाजात तुमच्यासाठी रेकॉर्ड करते, बघूया. चला यारा, आमच्या सगळ्यांसाठी गाणं म्हणणार का तू? म्हणशील प्लीज?
नवसाची गौराई.
ओ अरे बापरे, नवसाची गौराई. ओके चला, छान छान म्हणणार ना?
हो.
हां चला, छान व्यवस्थित बसा. नाही नाही, मी म्हणते ना, 1 2 3 स्टार्ट. हां, 1 2 3 अँड स्टार्ट.
आता
जर तारीखाट. हां, सगळ्यांना आधी गौरी आगमनाच्या शुभेच्छा दे ना.
नऊवारी थाट.
बघितलं?
मोगरा
थांबा थांबा थांबा, आम्हाला इतकी घाई असते ना गाणं म्हणण्याची. थांबा ओ मॅम, मॅम प्लीज प्लीज थांबा ना. हां हां, 1 2 3 स्टार्ट. हां.
चढताई खाट नऊवारी थाट, मोगरा नजरा साजके सात, नजरेच्या नकळ्या नखीच्या गोळ्या, डोळ्यांच्या डोळ्याला काजळ आवतर खासरी अल्लर खासरी दिसते दिसते चंद्रात.
झोप आली तुला? झोपली का माझी यारा? काय करू? चल झोपा झोपा झोप ना. अरे अरे झोपलं रे माझं बाळ. आम्हाला गेम खूप आवडतो. वेकअप यारा, वेकअप. अरे बापरे, अरे बापरे, वेकअप यारा, यारा वेकअप. आह उठली यारा, आता ब्रश करणार ना? हो हो उठली, अंथरून ठेवते बघा. वा वा वा, व्हेरी गुड. हा बापरे किती गाढ झोपली यारा. हो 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 हो, वेकअप यारा.
मला
तुला वेकअप करू? झोपा. वेकअप यारा, वेकअप. अरे बापरे, अरे बापरे, यारा वेकअप. उठली यारा. ॲक्च्युली मगाशी तिच्याकडनं गाणं गाऊन घेण्याचा प्रयत्न केला मी, पण तिला झोप आलेली होती, त्यामुळे तिने मगाशी गाणं म्हटलं नाही. सो आता आम्ही झोपून उठलेलो आहोत आणि मॅडम हाऊसमध्ये खेळतायत. हां आता म्हणताय तुम्ही हो ना? मगाशी म्हण म्हटलं तर नव्हती म्हणत, बट एनिवे फ्रेश होतो आणि परत मी ट्राय करते ती गाणं म्हणते काय याचं. तिला फोर्स नाही करत मी ॲक्च्युली, पण जेव्हा तिचं मूड असेल तेव्हा ती गाईल. हो की नाही मॅम? हो की नाही? मग म्हणता आत्ता गाणं?
चलतारी कात नऊवारी थाट.
Wait wait. <laughs> हा आता छान मोठ्या आवाजात यारा आपल्यासाठी गाणं म्हणणार आहे. कुठलं म्हणणार आहे?
चलतारी.
हा मोठ्या आवाजात म्हणणार ना?
चलतारी खाट नऊवारी थाट मोगरा नजरा साजती सात नजरेचा नकरा नखीचा कोरा दोनांचा दोहाला काजल किनारा अवलतर खासरी अल्लर खासरी सखी चंद्राची कोण साजरी श्वासल कस्तुरी सुगंध तरी आज माझ्या घरी अवतरली लालाची नवसाची गौराई माझी अयासली मोहरली खुलली कळी मोकळ्या.
आ? बरं, एनिवे, तू काही छान गाणं म्हटलेलं नाहीयेस आज. हं? आता सगळं राहू दे, आपण आता खाली खेळायला जाऊया. ओके ओके. एरवी भली तू गाणं म्हणत फिरत असतेस, हा, आणि आता म्हण म्हटलं की अजिबात गाणं म्हणत नाहीये. तर आम्ही अथक प्रयत्न करूनही छान सुरात तिने गाणं म्हटलेलं नाहीये. जी एरवी ती खूप छान गाणं म्हणते, बट एनिवे त्यांच्या मूडनुसार आपल्याला वागावं लागतं. तर आता सध्या आम्ही तिला खाली घेऊन आलोय, बिल्डिंगच्या खाली खेळायला. बस, काय नाही, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. आम्हाला हा ड्रेस एकदा घातलाय, तो काढायचाच नाहीये, पण त्या ड्रेसचा काही उपयोग झालेला नाहीये. हा ना बाळ? व्हिडिओसाठी म्हणून तिला हा ड्रेस घातला होता मी, पण तो काही काढायचा नाहीये आज. चला, बाय करा एकदा. छान म्हणा, छान म्हणा, उभं राहून.